व्यासपीठावरती उपस्थित असणारे त्यांच्या समवेत सन्मान्य शैलेशजी पाटील यांना सुद्धा विनंती असेल की आपण पुढे येऊन आपला हा सन्मान स्वीकारायचा आहे. या मॅचसाठी आपण उपस्थित राहिलात, आम्हाला उपकृत केलात, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजू देत. आणि यानंतर कोणतंही इंटरप्शन नसेल आणि आपण वळूयात इम्रान बुखारी भाईजान यांच्याकडे. Over to you.
Thank you so much. वो गुलाब ही क्या जिसमें लाली ना हो, वो ससुराल ही क्या जिसमें साली ना हो, और वो क्रिकेट का मैदान ही क्या जिसमें खिलाड़ियों के लिए ताली ना हो. तालियां बजाकर ग्रैंड फिनाले का स्वागत किया जाए. गावदेवी मापगांव चषक दो हज़ार पच्चीस स्टार्ट मुकाबला हम देख रहे हैं. सिद्धिविनायक झिराड विपक्ष टीम गावदेवी मापगांव. स्ट्राइक पे बल्लेबाज शतदा भाभी के हीरो नीतेश राउत स्ट्राइक एंड पर बैटर, नॉन स्ट्राइक पे यशोदा भाभी के हीरो अक्षय एमडी. इस बार अच्छी गेंद, शॉट फाइनल की दिशा में खेलने का प्रयास किया था. एक रन के साथ स्कोर में बदलाव. स्कोर जा पहुंचा है स्कोर कार्ड पर. हमारे गुणलेखक जी सर बतलाते हुए स्कोर कार्ड पर तीन रन स्कोर कार्ड पर. पहला ओवर प्रगति पर है. तीन ओवर का होने वाला ग्रैंड फिनाले, बड़ा बैटल, जो जीतेगा वो राशि साठ हजार रुपए का कैश प्राइज. सम्मान्य सुनील अप्पा थले साहब इनकी जानिब से जो फर्स्ट प्राइज दिया गया, सेकंड प्राइज दिया गया है, उसके लिए होता हुआ यह संघर्ष. ऑफिशियल अंपायर पुरुषोत्तम जी भगत सर में बतलाते हुए एक रन डिक्लेयर. कमाल की गेंदबाजी, गेंदबाज अबू अबू नाम से जाने जाते हैं, अभिषेक इस खिलाड़ी का नाम है, पर शानदार गेंदबाजी. आज अलीबाग टेनिस क्रिकेट में इस खिलाड़ी की भी काफी बड़ी पहचान है और वही पहचान आज मापगांव के मैदान पर दिखाते हुए फुटवर्क का इस्तेमाल जरूर किया, आगे आकर खेलना चाहते थे. शॉर्ट मिड ऑन में फील्डर तैनात है. मिड विकेट के फील्डर जब तक फील्ड करेंगे एक रन आसानी से मुकम्मल. इस एक रन के साथ स्कोर में बदलाव. स्कोर जा पहुंचा हमारे गुणलेखक सर बतलाते हुए स्कोर कार्ड पर एक ओवर की समाप्ति के बाद पांच रन. अभी भी बारह गेंदों का खेल शेष बाकी है. इसीलिए तो दोस्तों कहा जाता है ना, बाहर आने रोगी को दवा चाहिए, योगी को जप चाहिए, रोगी को दवा चाहिए, योगी को जप चाहिए. हम तो क्रिकेट के दीवाने हैं, हमें सिर्फ गावदेवी मापगांव चषक चाहिए.
बरोबर आहे भाईजान. या ठिकाणी दोन्ही संघ उतरलेत, त्या दरम्यान आपण पुन्हा एकदा व्यासपीठावरती वळतोय. सन्माननीय शरदजी राऊत म्हणजे या गावचे पोस्ट मास्तर, अगदी कित्येक वर्ष या विभागामध्ये ग्रामीण डाक सेवा ज्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली, त्यांना देखील सन्मानित करतील चंद्रकांतजी परशुराम खोत. Over to you. Cameraman इकडे फोकस करा.
इस बार फिर से एक रन के साथ शुरुआत करते हुए ये शानदार खिलाड़ी है, नाम है सचिन, जिन्होंने पिछले मैच में भी कारनामा किया था पहले सेमीफाइनल में। वही सचिन सिद्धिविनायक झिराड की जानिब से गेंदबाजी करते हुए इस बार फिर से आड़े बल्ले से खेल दिया। नितेश राउत जैसे बल्लेबाज को थोड़ा संभ्रम में डाल दिया है, बड़े स्ट्रोक लगाने से वंचित किया है गेंदबाज सचिन ने। स्कोर कार्ड पर हमारे गुणलेखक सर बतलाते हुए स्कोर कार्ड पर साक्षी भाभी के हीरो जर्सी नंबर सात कैप्टन कुल महेंद्र सिंह धोनी स्कोर कार्ड पर।
भाईजान पारितोषिक या ठिकाणी आलंय.
अभी बल्लेबाज स्ट्राइकर अक्षय राउत, इनके ऊपर पूरी जिम्मेदारी, बड़े स्ट्रोक लगाने होंगे, अभी नहीं तो कभी नहीं। आज हीरो बनना होगा, आज अपने मैदान पर कारनामा करना होगा। इस बार देखिए लॉन्ग ऑफ बाउंड्री लाइन के पार, मैंने पहले ही कहा था कि इस बार मैदान पर करना होगा। मैदान में उतरा है लेकर जवाबदारी, ये सिक्स आया है लय भारी। D J master, thank you D J master. Mahesh Kolpe साहब इनकी जानिब से इस छक्के के लिए सौ रुपए का कैश प्राइज आया है। अक्षय राउत यहाँ पर बल्लेबाजी करते हुए, ओहो इस बार पटकी भी गेंद आड़े बल्ले से खेलना चाहते थे, थोड़ी सी हेलमेट पर गेंद लगी, पर तब तक लेग बाईस के रूप में ऑफिशियल अंपायर का इशारा आता हुआ। इस एक रन के साथ स्कोर कार्ड पर स्कोर जा पहुंचा है। चारुलता भाभी के हीरो जर्सी नंबर चौदह संजू सैमसन, सचिन के ऊपर किया हुआ अटैक। जरूर यहां पर ऐसा कहा जाता है, तुम्हारी सूरत मेरे दिल में ऐसे बस गई जैसे घर के दरवाजे में कोई भैंस फंस गई, ऐसा कहा जाएगा। इस बार अलॉन्ग the carpet खेल दिया है।
तर सचिनसाठी पारितोषिक आहे. प्रत्येक विकेटसाठी सन्मान्य अमोलजी सुरवशे यांच्या माध्यमातून पाचशे रुपयांचं पारितोषिक असेल. धन्यवाद. यानंतर जो गोलंदाज गोलंदाजी करण्यासाठी येईल त्याच्या प्रत्येक विकेटसाठी पाचशे रुपयांचं पारितोषिक.
सन्मान्य अमोल अमोल जी सुरेश साहब इनकी जानिब से एक विकेट की हैट्रिक के लिए तीन हजार रुपए का कैश प्राइज। हमें तो अपनों ने लूटा गैरों में कहा दम था, हमें तो अपनों ने लूटा गैरों में कहा दम था। दर्शक, volunteers, what is this decision? Yes, और ये हमें तो अपनों ने लूटा गैरों में कहा दम था, मेरा पाँव भी गिरा जहां चूना कम था। गेंद स्वीपर कवर बाउंड्री लाइन के पार आता है दर्जेदार शानदार रुबाबदार षटकार।
सोलह. Thank you D J master. सोलह के बाद स्कोर जा पहुंचा है स्कोर कार्ड पर इक्कीस रन, इक्कीस, इक्कीस रन स्कोर कार्ड पर. इस बार शानदार स्ट्रोक लगाया बल्लेबाज नितेश राउत. मैंने पहले ही कहा था आने वाले मार्च मई महीने में उनकी शादी है और शतदा भाभी का आशीर्वाद आज उनके पीछे से दिखाई देता हुआ. और आज जिस मोमेंटम में जब बल्लेबाजी करनी है, कुशल मैच में बल्लेबाजी करते हुए गेंदबाजी के लिए आते हुए गेंदबाज श्रेयस स्लॉगोर, हाणामारी का शतक जिसे कहा जाएगा. ग्रैंड फिनाले में श्रेयस ने सेमीफाइनल में शानदार गेंदबाजी की थी, वही गेंदबाज गेंदबाजी के लिए आते हुए इस बार मिस टाइमिंग स्ट्रोक हवा में श्रेयस खुद कैच लेते हुए नितेश राउत को आउट कराने में कामयाब. डीजे केआरटी को मौका. Thank you D J master. मैंने पहले ही कहा था, पहले आदमी सफलता के पीछे किसी एक महिला का हाथ होता था, पर आजकल तो वही सफल है जिसके पीछे घर वाली, बाहर वाली और व्हाट्सएप वाली होती है. और ये जमाना अभी व्हाट्सएप का है. और यहाँ पर बल्लेबाज आउट होते. न्यू बैटर मैदान पर पिछले मैच के hero one man army Prathamesh Thalkar, जिन्होंने अठारह रनों की आवश्यकता थी और तीन छक्के लगाकर उस मैच को जीत लिया था. हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं, वही खिलाड़ी प्रथमेश थलकर इस फाइनल के मैच में बल्लेबाजी करने के लिए उतरे हैं. कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते, कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते? अरे बूढ़े इश्क करते हैं, पर हम जैसे नौजवान उन पे शक नहीं करते, क्योंकि उम्र बचपन की और दिल बचपन का. गेंदबाजी मार्ग पर श्रेयस, स्ट्राइक पर बैटर प्रथमेश थलकर, एक ऑलराउंडर. इस बार बल्ले का भारी सिरा, विकेट कीपर का नहीं मिला सहारा और इस बार रन आउट, रन आउट होते हुए शानदार प्रयास किया सर्वेश ने. D J master, thank you D J master. फूल और कांटे का ये गाना जरूर आज फाइनल के मैच में सिद्धिविनायक झीरा टीम के बल गेंदबाज है सर्वेश, श्रेयस यहाँ पर थोड़े से कांटा बनते हुए यजमान टीम Gavdevi Mapgaon के लिए. स्ट्राइक पर बल्लेबाज यशोदा भाभी के हीरो अक्षय राउत.
इस बार देखिए कमेंट्री को मान वंदना, ये पावर है और यहाँ पर घड़ी फोड़ षटकार, गेंद सीमा पार, लॉफ्टेड षटकार। डीजे शानदार स्ट्रोक लगाते हुए बल्लेबाज अक्षय, खिलाड़ियों के खिलाड़ी, शानदार बल्लेबाजी करते हुए फिर से एक बार मिड ऑफ कवर, जली को आग कहते हैं, बिजू बुझी को राख कहते हैं, जिसके बल्ले से छक्के निकलते हैं उसे यशोदा भाभी के अक्षय राउत कहते हैं। D J master, thank you D J master. इस छक्के के साथ स्कोर जा पहुंचा है तैतीस रन और चार गेंदों में चार छक्के लगाए, तालियां बजाए इस खिलाड़ी के लिए, क्या शानदार बल्लेबाजी की है। एमडी के लिए पांच सौ रुपए का कैश प्राइज, परेश सुर्वे सर इनकी जानिब से पांच सौ रुपए। यशोदा भाभी के hero Akshay Raut on the fire. इस बार दबाव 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 देखिए, गेंदबाज के ऊपर दबाव, ऑफिशियल अंपायर का इशारा, वाइड का आता हुआ एक्स्ट्रा के साथ स्कोर कार्ड में बदलाव, स्कोर जा पहुंचा है चौंतीस रन, थर्टी फोर. वाकड्या तिकड्या बाबडीचा हिरवा हिरवा फाला, दूर दूर मारेगा साला, झुकेगा नहीं साला. सम्माननीय चंद्रकांत जी खोद इनकी जानिब से पांच सौ रुपए अक्षय राउत के लिए आए हैं. डॉट के जाते हुए, डॉट के जाते आत्मविश्वास है अक्षय के पास, खिलाड़ियों के खिलाड़ी कहा जाता है. और आज इस मैच में इस खिलाड़ी ने चार छक्के लगाकर गावदेवी मापगांव चषक दो हज़ार पच्चीस में अपने बल्लेबाजी का नजराना पेश किया है. न कद बड़ा न पद बड़ा, जो मुसीबत में लड़ा वो सबसे बड़ा. इस बार एक रन और इस डिक्लेयर के साथ स्कोर जा पहुंचे हमारे गुणलेखक सर बतलाते हुए स्कोर कार्ड पर पैंतीस रन और जीतने के लिए छत्तीस रनों की आवश्यकता है. ये सुनने के लिए माइक्रोफोन पर आमंत्रित करूंगा जिन्होंने तीन दिनों से अपने सभी दर्शकों के मन जीत लिए, voice of Dombivli, voice of Waklan, नाम है मिस्टर ओमकार जी शेटे सर. धन्यवाद.
क्या बात आहे, अतिशय सुंदर संगीत होतं. अ, आई गावदेवी मातेच्या आशीर्वादानं खरं तर अ, गावदेवी क्रीडा मंडळ काम करत असतं आणि आज गावदेवी क्रीडा मंडळाची ही स्पर्धा सुरुवात झाली नवीन वर्षाच्या अगदी सुरुवातीला, एक गोड सुरुवात आणि शेवट आता अंतिम टप्प्यामध्ये आला. गावदेवी मातेच्या आशीर्वादानं हे मापगावकर कला, क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात अनेक उपक्रम राबवत असतात. तर अ, नक्कीच आता या मैदानावरती फायनलचा वेळ झाला. याचसाठी केला अट्टहास, हा क्षण गोड व्हावा आणि याच देही याची डोळा. गावदेवी चषक दोन हजार पंचवीस मापगावचा अंतिम सोहळा आता आपल्या भेटीसाठी आला. जंगलातील मजबूत लाकडाला साग म्हणतात, सापातील विषारी जातीला नाग म्हणतात. ज्यांना मुघलांना सळोखं पळून आईच्या स्वप्नातलं स्वराज्य निर्माण केलं त्याला जिजाऊचा वाघ छत्रपती शिवबा म्हणतात. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज. आणि फार मोठ्या संख्येनं येथे क्रिकेट प्रेमी प्रेक्षक राजे उपस्थित आहेत. दोन्ही बाजूला तुम्ही पाहता, जिकडे डिक्लर झोन आहे तिकडे भगवा अभिमानानं डोलतोय, फडकतोय. भगवा आमचा झेंडा, भगवा आमचं रक्त, प्राण देऊन राखीतो आम्ही स्वराज्याचं तख्त. असं सरत राहू दे मर्द मराठ्यांचं रक्त, कारण आम्ही जन्मताच फक्त आणि फक्त शिवभक्त. बोला एकदा जोरात आवाज आला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज की, आई गावदेवी मातेचा. अशाच प्रकारे सातत्याने ही स्पर्धा यशाची उंच शिखरं न शिखरं गाठत राहू. हमारे किस्मत में रहेगा तो फिर मुलाकात होगी. बट आज या स्पर्धेतला हा माझा शेवटचा स्लॉट आणि शेवटचा टर्न आहे. मॅच सुरू होण्याआधी फक्त इतकंच म्हणेल, माझ्या दृष्टिकोनानं मला कधीही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कोणी विचारलं ना की पाहुणचार आणि माणुसकी कशी असावी, तर माझ्या होटावरती हृदयातनं आवाज बाहेर पडेल, फक्त मापगावकरांसारखी असावी. Thank you so much जे प्रेम तुम्हा सगळ्यांनी दिलं. आता वेळ झाली आहे मैदानाच्या आतमध्ये जाण्याची. चॅम्पियन टीम कोण? टीम इन ऍक्शन आपल्याला पाहायला मिळते फायनल खेळताना सिद्धिविनायक झिराड आणि त्यांच्या विरुद्ध फाईट करतोय संघ गावदेवी मापगाव. पहिल्या डावामध्ये बॅटिंग केली मापगावनं, रन्स उभ्या केले. तीन ओव्हरची मॅच पस्तीस झालेत.
बाउंड्रीच्या बाहेर जायचं, जे प्रेक्षक थोडंसं आत आले, रिक्वेस्ट सगळ्यांना, समोर जे तिकडे बांधावरती प्रेक्षक उभे आहेत, रिक्वेस्ट सगळ्यांनी त्वरित मागे व्हा. चला आपण मॅच सुरू करूयात. सिद्धिविनायक झिराडची सलामीची जोडी मैदानावरती आली. ऑनलाईन पाचशे पेक्षा जास्त प्रेक्षक या स्पर्धेमध्ये जोडलेत. स्वागत आहे मित्रांनो तुम्हा सर्वांचं. स्पर्धा तुम्ही पाहता टेनिस क्रिकेट डॉट इन सोबत आई गावदेवी चषक मापगाव. न कद बडा न पद बडा, मुसीबत में साथ खडा हो सबसे बडा. या स्पर्धेमध्ये सर्वाधिक मोठं आर्थिक सहकार्य राहिलं तब्बल एक लाख रुपयांचं. सन्माननीय सुनील पथळे साहेबांचं करावं तितकं कौतुक कमी आहे. आणि सगळ्या पुरस्कर्त्यांकडे नजर जरूर टाकू. Three two one, game is on. अंपायरचा आलाय ग्रीन सिग्नल. मॅचला होतीये सुरुवात. Let's play. पहिला बॉल, पहिला बॉल वेगवान, तेज तर्रार, सरळ पोहोचला यष्टी रक्षकाच्या मागे. डिक्लर झोन आणि एक सिंगल मिळेल. पस्तीस रन्स बनले, छत्तीस टार्गेट. बाराच्या सरासरीनं प्रति षटकामागे रन्स करायच्यात. बॅटिंग तर भरपूर चांगली केली आहे मापगावनं. घरची स्पर्धा जिंकायला आम्ही देखील आलोय, हे सिद्धिविनायक झिराडच्या विरुद्ध त्यांनी सांगितलंय. बट आता सिद्धिविनायक झिराड ह्या टीमला मैदानावरती एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. याआधी कणकेश्वर झिराडच्या विरुद्ध तीन बॉल सतराचं चेस करून सेलिब्रेशन मैदानावरती मापगावनं केलंय. कणकेश्वर झिराड अजूनही घरी गेलेली नाहीये. त्यांना त्या दुःखात आनंदाला बदलवायचं आहे, तर या छत्तीस बनवायच्यात सिद्धिविनायक झिराडला. अमर सुर्वे यांच्याकडनं एक पारितोषिक आहे प्रत्येकी षटकारासाठी दोनशे रुपयाचं. कहा गया उसे ढूंढो. रन्स एक मिळेल आणि मात्र क्षेत्ररक्षक तिकडे अफाट प्रयत्न करत होता. ही टीम आहे ना आज चार्जअप होताना तुम्हाला पाहायला मिळाली. याचं पूर्णपणे श्रेय जाईल या टीममध्ये जे लेजंड प्लेयर्स खेळतात, मग अनिकेत गोंडाळ असतील, प्रथमेश असतील, तर सोबतीनं सध्या बॉलिंग ट्रॅकवरती ज्यांना आपण पाहताय नितेश राऊत. इथे फटका चांगला, टायमिंग चांगला आहे, बॉल चाललाय लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या बाहेर. सिद्धिविनायक झिराडचा पहिला ट्रेडमार्क झिराड ब्रँडेड खणखणीत षटकार. Thank you D J. हा सुपला नाहीये, समोर अगदी छाती पुढे करून बिंदास ठोकलाय झिराडच्या फलंदाजानं. चार चेंडूंचा खेळ झाला, रन झाले. स्कोर कार्ड वरती आपण पाहताय नऊ. रनआउटची संधी, थ्रो थोडासा चुकीचा आलाय आणि त्याचं रूपांतर मैदानावरती आपण पाहताय झालंय ते म्हणजे सिंगल मध्ये. एका सिंगलनं स्कोर दहा वरती पोहोचलाय. तीन षटकांची मॅच, छत्तीस बनवायच्यात. अजूनही चार बॉल झाले, दहा आले, चौदा बॉल बाकी आहेत, सव्वीसची गरज आहे. बॉल किती झालं? पाच झालेत, सॉरी.
अंतिम बॉल पहिल्या षटकातील, गोलंदाज तयार बॉलिंग ट्रॅकवर. चांगला बॉल आहे, चांगला बॉल आहे. काय कमबॅक केला इथे गोलंदाजी करताना आपण पाहताय ते म्हणजेच राऊतनं आणि अप्रतिम वापसी. षटक संपलंय मैदानावरती, पहिलं पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. दोन्ही टीम मैदानावरती एक चांगल्या स्थितीमध्ये आहेत, कारण कोणती विकेट गमावली नाहीये. सिद्धिविनायक झिराडनं धावा धाव फलकावरती जमवलेत. एका षटकाच्या समाप्तीनंतर दहा. अमोल सुरवस यांच्याकडनं एक पारितोषिक आहे, प्रत्येकी षटकाराला शंभर रुपयाचं, दोनशे रुपयाचं. पहिल्या षटकात दहा आलेत, बारा बॉल बाकी आहेत, अजूनही सव्वीसचा प्रवास मैदानावरती पार करायचा आहे. हर सर जहा झुक जाए वह मंदिर होता है, हर नदी जहा समा जाए वह समंदर होता है. जीवन की कर्मभूमि युद्ध तो भरपूर है, हर जंग जीत जाए वही सिकंदर होता है. आणि ही मॅच त्यासाठी आहे की येणारे जे तेरा बॉल मैदानावरती शिल्लक आहेत ना, ते अलिबाग टेनिस बॉल क्रिकेट विश्वाला सांगतील नव्या पर्वाची गौरवशाली गावदेवी चषकाची स्पर्धा कुणी जिंकली. सकाळी अलिबागच्या कट्ट्या कट्ट्यावरती जिकडे चहाचा घोट घेतला जाईल ना, ते चहाचा ग्लास जसं बाजूला ठेवला जाईल, चर्चा होईल पहिला कोणाला, चंद्रावरती पहिला पाऊल कोणी ठेवलं, प्रत्येक जण त्याचा उल्लेख करतो. उद्या देखील चर्चा तीच होईल की चॅम्पियन कोण बनला, झिराड की मापगाव. इथे फटका चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर, out of the park, big six. आणि या षटकारानंतर समीकरण मैदानावरती बदललंय. मॅच मध्ये पुन्हा एकदा डरकाई फोडत असताना टीम आपल्याला पाहायला मिळते Zirad. Yes, come on D J, thank you D J. टीमची टोटल धावफलकावर दोन बॉलमध्ये मागच्या रन्स आलेत ते म्हणजे सात. इथे लाईन चांगली आहे, टप्पा चांगला, अपील आणि बॉल चाललाय घोषांकित क्षेत्रात, म्हणजे डिक्लरच्या स्वरूपात इकडे रन मिळेल एक. तीन बॉलचा खेळ आतापर्यंत आपण पाहिला, रन्स आले त्या ठिकाणी आठ, म्हणजे आता बाकी आहेत येणारे नऊ चेंडू आणि अठरा धावा. फटका चालला बाउंड्री लाईनच्या दिशेनं, ट्रॅव्हल होईल सीमारेषा पार. हा आलाय झिराडसाठी व्हेरी मच नीडेड, एक दमदार फटका आणि रन्स मिळतील या ठिकाणी चार. आणि या चौकारानंतर समीकरण मित्रांनो पुन्हा एकदा मैदानावरती बदललंय आणि समीकरण मैदानावरती आता शिल्लक आहे. येणारे बॉल बाकी असतील मैदानावरती आठ आणि रन्स बाकी असतील या ठिकाणी चौदा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
पोलादी छाती, अंगामध्ये छत्तीस हत्तींचं बळ आणि असं असावं राजांचं वर्णन की ज्यानं घडावलं अगदी आईच्या स्वप्नातलं स्वराज्य. एक सिंगल, एक सिंगलना स्कोर पुढे जातीये आणि धावफलक एकने पुढे जात असताना टीमची टोटल जाऊन पोहोचली आहे स्कोर कार्डवरती. रन झालेत आतापर्यंत तेवीस, बनवायचे तुम्हाला छत्तीस. बॉल बाकी आहेत मैदानावरती सात, अजूनही रन बाकी आहेत या ठिकाणी तेरा. एक हाय व्होल्टेज ड्रामा आजचा दिवस क्रिकेटसाठी, आजचा दिवस गावदेवी चषकासाठी. हा इम्पॉर्टंट बॉल आणि त्याच्यावरती विकेट मिळेल का? हो, उत्तर तर होतं येस, बट फिल्डरनं सांगितलं नाहीये मंजूर, सोडलाय झेल आणि एक सिंगल या ठिकाणी झाली एक खर्च. समीकरण मैदानावरती आता उरलंय. येणारे सहा बॉल मैदानावरती बाकी आहेत. जिंकण्यासाठी सहा चेंडू बारा धावेची गरज. एक छोटासा के आर टी वाला ब्रेक घेऊ आणि लगेचच येऊ मैदानावरती. Thank you D J. शेवटचं अंतिम निर्णायक षटक, बॉल बाकी आहेत मैदानावरती सहा, रन्स बाकी आहेत त्या ठिकाणी सहा चेंडू आणि जिंकण्यासाठी धावा बनवायच्या आहेत त्या म्हणजे तेरा. कुठे जाईल मॅच? सिद्धिविनायक, सॉरी बारा करायच्या सहा मध्ये. सिद्धिविनायक झिराडला ही टीम मैदानावरती आनंद साजरा करेल, तो म्हणजे संघ मैदानावरती खेळतोय. आपण पाहताय मापगाव, Gavdevi Mapgaon की Siddhivinayak Zirad. Pressure on the bowler, दबाव दोघांवरती मैदानावरती कम्प्लिटली जाणवतोय. विजयाचा आनंद मात्र अजूनही साजरा करणं, त्याचं उत्तर येणं मैदानावरती कम्प्लिटली बाकी आहे. थोडाच वेळात ते मिळेल. पहिलाच बॉल बॅट अँड पॅड मध्ये काढलाय, कॅच थोडी कठीण होती, प्रयत्न चांगले होते, पुन्हा मिळालं जीवनदान आणि झेल सुटलाय. एक सिंगल इकडे जोडली जाईल. एका सिंगल नंतर समीकरण मैदानावरती बदलतंय. पाच बॉल बाकी आहेत, अकरा रनची गरज आहे. येणारे पाच बॉल अकरा धावा, चॅम्पियन कोण? सिद्धिविनायक झिराड की टीम गावदेवी मापगाव. लाईन चांगली आहे, बॉल चांगला आहे, जोरात टाकला होता अगदी खोलात आणि तिकडे शांत ठेवलं सध्या तरी फलंदाजाला आणि समीकरण मैदानावरती उरलंय. येणारे चार बॉल आणि जिंकण्यासाठी दहा धावेची गरज आहे. चार चेंडू दहा, ओव्हर the wicket. इथे फटका फसलाय, मिस टायमिंग, बॉल हवेत, डाऊन the ball, पुन्हा एकदा फिल्डर, कॉल नाही झालाय दोघांमध्ये, झाली चूक. तिसरा झेल लगातार मैदानावरती सोडलाय, ऍड झाली या ठिकाणी पुन्हा एकदा सिंगल आणि समीकरण मैदानावरती उरलंय. येणारे तीन बॉल नऊ धावेची गरज.
ना पद बडा ना पैसा बडा, मुसीबत में साथ खडा हो सबसे बडा असं व्यक्तिमत्व सुनीलजी अप्पा थळे साहेब त्यांनी दिलेलं पहिल्या क्रमांकाचं साठ हजार कुठे जाणार, दुसऱ्या क्रमांकाचं चाळीस हजार कुठे जाणार, त्याचं उत्तर येणारे तीन बॉल देतील. गोलंदाज मेहनत करतोय, फिल्डर साथ देत नाहीये. तीन चेंडू नऊची गरज आहे आणि इथे फटका चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. Out of the park. It's big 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 six. What a match. Thrill is back. दोन बॉल तीन. सावधान. दोन बॉल तीन. एका फिल्डरनं केलेली चूक, स्ट्राईक वरती याला फलंदाज, पण पाहिलं तो म्हणजेच अबू आणि अबूच्या बॅटमधनं आला षटकार, एक मोठा फटका. मॅच संपेल इथे सिंगल आणि समीकरण मैदानावरती एक बॉल दोन रन. हा विजय झालाय गावदेवी क्रीडा मंडळ मापगाव चषकाचा, गावदेवी चषकाचा. पण इथे विजय होईल का टीम गावदेवी मापगाव की सिद्धिविनायक झिराड? शेवटचा अंतिम एक बॉल. कभी कभी जीतने के लिए कुछ हारना भी पड़ता है. हार कर जीतने वाले को लोग यहाँ बाजीगर कहते हैं. शेवटचा अंतिम एक बॉल, दोन धावेची गरज आहे. साठ हजार की चाळीस हजार, चाळीस की साठ, मापगाव की टीम मैदानावरती जिंकेल झिराड. अंतिम एक बॉल दोन रन, कंपल्सरी चेस हा स्पर्धेचा नियम आहे. काय रंगली आहे ही स्पर्धा, काय झाले तिकडे सामने. आणि म्हणून तर म्हटलं जातं जिकडे मेहनत आहे तिकडे यश आहे. मापगावकरांनी केलेली मेहनत आणि त्या मेहनतीतून सामना अंतिम बॉलवरती एकदा जोरदार टाळ्या उद्या. शेवटचा एक बॉल दोन रन आणि तो टाकला यॉर्कर. एका धावेनं जिंकलाय सामना टीम गावदेवी मापगाव. उन्हें था गुमान कि हमारे उड़ान में कहाँ दम है, अरे उन्हें था गुमान कि हमारे उड़ान में कहाँ दम है, और गावदेवी मापगांव टीम को था है भरोसा हमारे हौसलों के आगे. अलीबाग टेनिस बॉल क्रिकेट दुनिया का तूफान और सारा आसमां कम है. लिविंग टॉप नाव ब्रँड आहे आणि ब्रँडच राहणार. गावदेवी मापगाव, गावदेवी मापगाव.
एक मिनिट फक्त डीजे, एक मिनिट. गावदेवीचं जे सॉन्ग आहे डीजे मास्टर ते रेडी ठेवायचं आपल्याला मित्रा. एकदा जोरदार टाळू द्या आपल्या डीजे रॉकर्ससाठी, ज्यांनी अतिशय चांगलं काम ऑल ओव्हर टुर्नामेंटमध्ये केलं. एकदा अंपायर्ससाठी आणि एकदा आपल्या कॉमेंट्री टीमसाठी. अबूसाठी सहाशे रुपयाचं पारितोषिक आहे अमोल सुरवासे साहेबांकडनं, त्या अबूपर्यंत आपण नक्की पोहोचू. आता जाऊया डीजे कडे, एक मस्तपैकी सॉन्ग या ठिकाणी प्ले केलं जाईल आणि तदनंतर मैदानावरती आपण पुन्हा वळणार आहोत. डीजे दोन मिनिटं थांबा, डीजे लावू नका, खांदा थोडंसं, चला काही होत नाहीये. चला आपण सेलिब्रेशन सुरू करूया. डीजे रेडी राहायचं आपण. Come on D J.